श्री भैरवनाथ यात्रा उत्साहात सुरू. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील किल्ले वारूगड या ठिकाणी सध्या श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरीची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. ही यात्रा गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू आहे. पूर्णपणे पाच दिवस चालणारी ही यात्रा असून या यात्रेमध्ये देवाची लग्न तसेच देवाचा पालखी सोहळा, दुपारती, त्यानंतर देवाचा छबिना व विविध ठिकाणच्या गावाहून येणाऱ्या देवाच्या मानाच्या सासनकाठ्या, तसेच या ठिकाणी गजनृत्य असेल, विविध मैदानी खेळ असतील, बैलगाड्याच्या शर्यतीसुद्धा वारुगड यात्रेमध्ये संपन्न झाल्या. कुस्त्याचे मैदानसुद्धा वारुगडमध्ये मोठं असतंय. त्यानंतर या यात्रेमध्ये लोकनाट्य तमाशासुद्धा तीन ते चार वेळा सादर केला जातो व बारा वाड्याचं मिळून असणारं हे किल्ले वारूगड देवस्थान. या देवस्थानच्या यात्रेसाठी माण खटाव विशेष करून फलटण तालुक्यातून मोठ्या प्रमाणावरती भक्तगण येत असतात. नवसाला पावणाऱ्या श्री क्षेत्र वारूगड येथील श्री भैरवनाथाच्या चरणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देणगी दिली जाते व श्री भैरवनाथ हे देवस्थान नवसाला पावणारे म्हणून ओळखलं जातं. तसेच दर महिन्याच्या अमावस्याला या ठिकाणी भंडारा संपन्न होतो, देवाची वारी निघते, त्या ठिकाणी सुद्धा भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित असतात. मित्रांनो, आज बुधवारच्या दिवशी देवाची बकरी मोठ्या प्रमाणावरती असतात. या ठिकाणी मानाची बकरी तसेच विविध लोकांची नवसाची बकरी सुद्धा या ठिकाणी असतात. तर मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. पाहुयात वारुगड यात्रेतील उत्साह उत्साह माणदेश न्यूजसाठी मी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज, वारुगड.
तोरण आलेलं आहे, धन्यवाद. बाबुराव काशीनाथ चव्हाण यांच्याकडून पाच नारळाचं तोरण आलेलं आहे, धन्यवाद. दादा शंकर फडतळे, राहणार जाधववाडा एक, प्रकाश पिकोबा निलवगर चिंचोली पाचशे एक रुपया तोरण आलेला आहे, धन्यवाद. तानाजी भगवान आडके, राहणार वाजेगाव यांनी श्रीनाथाच्या काठीला नवस केला होता की मुलगा होऊ दे, त्याप्रमाणे त्यांच्या नवसाला देव पावलेला आहे. पाच नारळाचं तोरण आणि एकशे एक रुपया नाथाच्या काठीला बांधलेला आहे, धन्यवाद.
वाजर जिल्ह्यात वाजरच्या ठेवली असेल ठेव द्या कागदात ठेवू वाजरची खात्यानी.
बिलदेव बाळू काळे पाच नारळाचं तोरण आलेले, धन्यवाद. राधाबाई राजू सोलंकी राहणार लोणंद यांच्याकडून पाच नारळाचं तोरण आलेले, धन्यवाद. यात्रा वारूगड यात्रा कमिटी आणि वारुगड ग्रामस्थांच्या वतीनं सातारा पोलीस आणि दहिवडी पोलीस यात्रे यात्रेमध्ये संरक्षणासाठी आणि सुरक्षेसाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं वारूगड यात्रा कमिटी आणि वारुगड ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. दैव.